सरकारनं शेतकऱ्यांसाठी पुन्हा सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांची मदत मंजूर केली आहे. तेवीस जिल्ह्यांमधल्या तब्बल सहा लाख शेतकऱ्यांसाठी ही मदत मंजूर करण्यात आली आहे. जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांसाठी ही मदत मंजूर करण्यात आली आहे. वास्तविक पाहता मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळ्याच मंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की दिवाळीच्या आधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा करण्यात येईल, परंतु तसं घडताना दिसून येत नाही. अजूनही टप्प्याटप्प्यानं मदत मंजूर करण्यात येते. आजही गावांमध्ये अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदत जमा झालेली नाही आहे. त्यामुळं हे स-, केवळ सरकारचं आश्वासन ठरलं. आधीच पीक नुकसान झाल्यामुळं संकटात असलेल्या शेतकऱ्यांचं संकट ऐन दिवाळीत देखील कायम आहे. थोडक्यात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी केवळ शेतकऱ्यांना आश्वासन दिलं आणि प्रत्यक्षामध्ये मदत देखील कमी मंजूर केली आणि ही मदत देखील शेतकऱ्यांना वेळोवेळी मिळत नाहीये. आता सरकारनं वीस ऑक्टोबर रोजी एक जी आर काढला आणि या जी आरमध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांसाठी सहाशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. तब्बल सहा लाख शेतकऱ्यांसाठी ही मदत मंजूर करण्यात आली आहे. जवळपास सव्वा सहा लाख हेक्टरवरील पिकांचं जे नुकसान झालं त्यापोटी ही मदत देण्यात येणार आहे. आता आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये की या तेवीस जिल्ह्यांमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती शेतकऱ्यांसाठी किती मदत मंजूर झाली आहे ते आपण बघूयात. आतील छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. तीन लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांसाठी तीनशे शेहेचाळीस कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. त्यामध्ये जर आपण जिल्हानिहाय बघितलं तर बीड जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांना अडुसष्ट कोटी रुपये मिळणार आहेत, तर लातूर जिल्ह्यातील पंचावन्न हजार शेतकऱ्यांसाठी जवळपास छत्तीस कोटी रुपये मंजूर झाले आहेत. परभणी जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना एकोणपन्नास कोटी बेचाळीस लाख रुपये मिळणार आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना एक्क्याऐंशी कोटी बासष्ट लाख रुपये मंजूर करण्यात आले. जालना जिल्ह्यातील पासष्ट हजार शेतकऱ्यांना चौसष्ट कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मिळणार आहेत. हिंगोली जिल्ह्यातील अठरा हजार शेतकऱ्यांना अकरा कोटी तीस लाख रुपये मिळणार आहेत, तर नांदेड जिल्ह्यातील छप्पन्न हजार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना छत्तीस कोटी बावीस लाख रुपये मिळणार आहेत. सरकारनं मंजूर केलेल्या मदतीमध्ये छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक मदत मंजूर झाली आहे, ती आहे तीनशे शेहेचाळीस कोटी रुपये. अमरावती विभागातील जिल्ह्यांसाठी एकशे एकतीस कोटी रुपयांची मदत मंजूर करण्यात आली आहे. अमरावती विभागातील वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती आणि अकोला जिल्ह्यातील एक लाख सात हजार शेतकऱ्यांसाठी एकशे एकतीस कोटी छप्पन्न लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. अकोला जिल्ह्यातील एकवीस हजार शेतकऱ्यांना तेवीस कोटी सदतीस लाख रुपये मिळणार आहेत. अमरावती जिल्ह्यातील पाच हजार शेतकऱ्यांसाठी एकवीस कोटी एकोणतीस लाख रुपये मंजूर झाले आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील सदतीस हजार शेतकऱ्यांना छप्पन्न कोटी अकरा लाख रुपये मिळणार आहेत, तर बुलढाणा जिल्ह्यातील पस्तीस लाख शेतकऱ्यांसाठी चोवीस कोटी सहासष्ट लाख रुपयांची मदत मंजूर झाली आहे. वाशिम जिल्ह्यातील आठ हजार शेतकऱ्यांसाठी सहा कोटी रुपये मंजूर करण्यात आले. नाशिक विभागातील अहिल्यानगर, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकोणसाठ कोटी छत्तीस लाख रुपये मंजूर करण्यात आले.
अहिल्यानगर जिल्ह्यातील बावीस हजार शेतकऱ्यांना तेहतीस कोटी रुपये मिळणार आहेत. तर जळगाव जिल्ह्यातील तेरा हजार शेतकऱ्यांसाठी चौदा कोटी पासष्ट लाख रुपये मंजूर करण्यात आले. नाशिक जिल्ह्यातील अठरा हजार शेतकऱ्यांसाठी अकरा कोटी एकावन्न लाख रुपये सरकारनं मंजूर केले आहेत. नागपूर विभागातील नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यासाठी सात कोटी एकावन्न लाख रुपयांची मदत मंजूर करण्यात आली. यापैकी नागपूर जिल्ह्यातील एक हजार शेतकऱ्यांसाठी दोन कोटी सत्तावीस लाख रुपये मंजूर करण्यात आले. चंद्रपूर जिल्ह्यातील अडीच हजार शेतकऱ्यांसाठी पाच कोटी रुपये मंजूर झाले आहेत. तर वर्धा जिल्ह्यातील तीनशे शेतकऱ्यांना एकवीस लाख रुपये मिळणार आहेत. गडचिरोली जिल्ह्यातील बावीस शेतकऱ्यांसाठी एकाहत्तर हजार रुपये मंजूर करण्यात आले. त्यासोबतच पुणे विभागासाठी देखील एकशे तीन कोटी रुपये मंजूर झाले आहेत. पुणे विभागातील सोलापूर जिल्ह्यातील पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांसाठी पंच्याण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आले. तर सांगली जिल्ह्यातील अडीच हजार शेतकऱ्यांना आठ कोटी रुपये मंजूर करण्यात आले. ही मदत शेतकऱ्यांना मिळणार आहे. कोकणात दोन लाख रुपये मदत मंजूर झाली आहे. कोकणातील ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. त्यापैकी ठाणे जिल्ह्यातील एक शेतकऱ्याला नऊ हजार रुपये मंजूर करण्यात आले, तर पालघर जिल्ह्यातील दहा शेतकऱ्यांना दोन लाख रुपये मदत मिळणार आहे.